गेल इंडिया लिमिटेड उसरच्या माध्यमातून खानाव गावातील महिला घेत आहेत स्वयंरक्षण प्रशिक्षण. गेल इंडिया लिमिटेड उसर यांच्या वतीने खानाव गावातील महिला व मुलींसाठी 5 दिवसीय मोफत स्वरक्षण स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन अनुप गुप्ता, मुख्य महाप्रबंधक, पीडीएचपीपी प्रोजेक्ट, गेल उसर व जितीन सक्सेना, महाप्रबंधक, शीतल लाकरा, मुख्य प्रबंधक यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन पूजा जयेंद्र धसाडे, आयसीआरपी खानाव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी नंदकुमार गोंधळी, प्रशिक्षिका प्रणाली तळेगावकर, प्रशिक्षिका निकी बेंडे, कल्पिता शिंदे, सक्षम प्रभाग संघ अध्यक्ष नम्रता निलेश शिंदे, स्वराज्य ग्राम संघ पदाधिकारी उसर, प्रियंका पाटील, सक्षम प्रभाग संघ खजिनदार खानाव, समीक्षा सतीश मांडे, स्वराज्य ग्राम संघ पदाधिकारी कुणे, निष्ठा मात्रे, आयसीआरपी भेरसे, सुप्रिया अजय धसाडे, स्वराज्य ग्राम संघ कुणे, जिया जयेश धसाडे, स्वराज्य ग्रामसंघ पदाधिकारी, सीमा दिलीप मांडे, शशिकला दिनेश धसाडे, पोलीस पाटील कुणे आदी मान्यवर व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. यावेळी तपस्वी गोंधळी यांनी या 5 दिवसाच्या स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिरामध्ये कशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली. तर पूजा धसाडे यांनी स्वसंरक्षण प्रशिक्षणाचे महत्वाविषयी माहिती दिली. या प्रशिक्षणास खानाव गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.